नमस्कार मंडळी, आज आपण या ठिकाणी कुठं आलो आपण?
जाकाबाई मंदिर विरोली,
जाकाबाई मंदिर विरोली नावाचं हे गाव आहे. पारनेरपासून किती किलोमीटर आहे?
तेरा किलोमीटर.
तेरा किलोमीटरवर आहे. आणि आमचे सर, तुमचं नाव काय?
अशोक पांडे पुजारी.
अशोक पांडे पुजारी आहे तिथले. आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे की इथं पुजारी काय आहे. माझ्यासमोर मी मंदिरासमोर उभा आहे. मी तुम्हाला आता मागे दाखवतो. तर हे मागच्या बाजूला मंदिर आहे. आता या मंदिराची आपण माहिती थोडक्यात घेऊया की काय माहिती आहे आणि त्याच्यानंतर आपण बघूया की हे मंदिर काय आहे. ठीक आहे, तर आपण या मंदिरामध्ये आलेलो आहे. या मंदिराचा आज उरूस आहे. त्या उरुसानिमित्त हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. साक्षात मूर्ती आहे जाखाबाई ना, नाव काय आहे?
हो,
जाखाबाई.
जाकाबाई.
जाखाबाई, तुम्ही थांबा ना पुढे थांबा या. तर ही जाखाबाईची मूर्ती आहे. या मंदिरात काय वैशिष्ट्य आहे, काय महत्त्व आहे मंदिराचं, सांगा मला.
इथं या मंदिरापाशी काही विघ्न जर आलं, म्हणजे सर्पदंश झाला, त्याला इथं आणून ठेवलं, दर्शन घेतलं, अंगारा लावला की त्याला तो सर्पदंशाची विष बाधा होत नाही, कुठलाही सर्प जाऊ द्या, अशी ती आख्यायिका आहे. या देवीपाशी जो काही फुल लावेल त्याचं त्याला फळ भेटतं. ते फुल जर उजवं डावं पडलं, उजवं आलं तर त्यांना ते कार्य करतात ते लोक, ते कार्य हो म्हटलं जातं, नकार जातो.
उजवं आलं तर ते हो म्हटलं आणि डावं आलं तर नकारात्मक आहे.
हो,
त्यामुळे हे किती वर्ष जुने आहे ही मूर्ती, किती वर्ष जुनी आहे मंदिर?
नाही सांगितलं, खूप जुनं मंदिर आहे, सांगतात.
प्राचीन मंदिर आहे हे.
हो, प्राचीन मंदिर.
ओके, एकदम प्रसन्न मूर्ती आहे. पाच हे आहेत ना मूर्ती आहेत ना, पंचमुखी काय म्हणतात, जाखाबाई, पंचमुखी जाखाबाई मंदिरात आत्ता आपण आहोत.
हो, पंचमुखी जाकाबाई मंदिर,
आणि आता आपण थोडक्यात माहिती दिली की सर्पदंश झाला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होत नाही, असं आत्तापर्यंत ह्याची माहिती माहिती आपण घेतलेली आहे. तर आपण पाहूया की याच्या बाजूला एक पवित्र स्थिर आहे, त्या पिंपळेश्वर महादेव मंदिर माझ्यासमोर तुम्ही बघू शकता.
पिंपळेश्वर महादेव मंदिर, पिंपळेश्वर महादेव मंदिर,
आमची मित्रमंडळी सगळे तिकडे चाललेले आहेत. तर आता आपण पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये जाऊया आणि तिथं ही माहिती घेऊया. आणि आमचे मित्र आहेत, त्या तुमचं नाव विसरलो, अशोक पांडे.
अशोक पांडे. पांडे
पांडे जनरली आपण यू पी एम पीमध्ये बघतो, तो मराठी का तुम्ही?
गुरव.
गुरव, अच्छा अच्छा. तर आपण त्यांच्याबरोबर ही माहिती घेऊया. Thank you. तर मित्रांनो
हे जे मंदिर आहे ना, हो ते
तर मित्रांनो अतिशय सुंदर गाव आहे. या गावामध्ये आपण आता आलो आहोत.
इथं बैलगाडा शर्यती होतात.
हां, तुम्ही जर पाहिलं असेल बैलगाडा शर्यत ही संपूर्ण प्रसिद्ध आहे. आणि बैलगाडा शर्यत जे आहे तर या हा रोड स्पेशली बैलगाडा शर्यतसाठी बनवलेला आहे. तुम्ही मागं बघू शकता की इकडे सूर्यास्त होत आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की हा सूर्योदय आहे, पण सूर्योदय नाही, तो सूर्यास्त होत आहे. तिथून हा एक अप्रतिम सीन इकडे दिसत आहे. इथे बैलगाडा शर्यत होत असते नेहमीच. आज उरूस आहे दादा, बैलगाडा असते, बैलगाडा शर्यत कधी असते?
महाशिवरात्री.
महाशिवरात्रीला इकडे बैलगाडा शर्यत असते. तो बघितलाय, अतिशय सुंदर हा रस्ता केलेला आहे. आणि आमची ही सगळी कलाकार मंडळी इकडे चाललेली आहे. त्याच्यासोबत आमचे अशोकजी पण आहेत, ते आम्हाला मार्गदर्शन करतायत की गावामध्ये इकडे पिंपळेश्वर मंदिर आहे, त्या पिंपळेश्वर मंदिराला आमची ही सगळी मंडळी चाललेली आहे. तर बघूया की जनरली आपण हे आमचे मित्र चुकलेत तिकडं, म्हणून आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही इकडे या. जनरली काय होतं की आपण शहरातले लोक असतो, आपल्याला गाव कधी बघायला मिळत नाही शक्यतो, आणि जेव्हा कधी आपण गावामध्ये येतो तेव्हा खूप भारी वाटतं. आणि आज माझं ते फिलिंग आहे, प्रचंड भारी वाटतं की इकडे सगळं गावाकडचं हे वातावरण आहे आणि खूप छान हे सगळं लोकेशन आहे. आपण चाललो इकडे पिंपळेश्वर मंदिराला आणि असं म्हणतात, अशी आख्यायिका आहे की पिंपळेश्वर मंदिराच्या ठिकाणी एक पाण प- गायमुख आहे, तिथे थेट काशीवरनं पाणी येतं आहे. तर बघूया काय काशीवरनं येतं, पुढे आपण कंटिन्यू करू. तर इकडे आपण चाललेलो आहोत आणि बघू शकता माझ्या मागे ही सगळी मंडळी ह्या ठिकाणी चाललेली आहे. इथे ही सगळी मंडळी येत आहे. We just enjoying this period. मित्रांनो, विरोली नावाचं हे गाव आहे. या गावातून आत्ता आपण याच गावची आज यात्रा आहे. जकाबाईचं आत्ता आपण मंदिर पाहिलं आहे आणि विरोलीमध्ये आज आपण हा ब्लॉग बनवतो आहे. आणि अ, विरोली नावाच्या या गावामध्ये आपण आहोत. तर आता पुढे जाऊया, आपण चाललो मंदिराच्या बाजूला. नो, हा बघू शकता तुम्ही इथं की हे संपूर्ण जे डोंगर भाग दिसतो हा डोंगर भाग नाही आहे, तर हे खरं तर एक ही विहीर आहे, हे तळं आहे, हे पाण्याचं तळं आहे. संपूर्ण गावाला पाणी इथून जातं. म्हणजे जेव्हा पाऊस होत असेल तेव्हा हे तळं भरलेलं असतं, बरोबर अशोकजी?
हो, मार्किंग दिसते ना सफेद.
हे समोर जी सफेद मार्किंग दिसते तर इथपर्यंत सगळं पाणी असतं, हे टोटली पाणी आहे. आणि हे जे म्हणजे थोडक्यात आम्ही तळ्यातून चालत चाललो आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. तर हे संपूर्ण पाण्याने भरल्यानंतर काय सुंदर वातावरण असेल, काय सुंदर दिसत असेल हे खरोखर. आणि आम्ही आज नेमकं उन्हाळ्यात आलो आहे, त्यामुळे आम्हाला इकडे पाणी दिसत नाही आहे. ओके मित्रांनो, हा जो परिसर तुम्ही आता बघता, आम्ही हे सगळं फिरून दाखवतोय. इकडे आमचे काही मित्र मागणं येत आहेत. आणि हे जे मंदिर आहे हे खूप प्राचीन मंदिर आहे, पिंपळेश्वर महाराजांचं हे देवस्थान आहे. आणि हे टोटल पासष्ट एकरामधला हा संपूर्ण भव्य एरिया आहे, हा परिसर आहे. त्या परिसरामध्ये आत्ता आपण इकडे आलो आहोत.
हे मंदिर द्वापार युगात
आणि हे मंदिर द्वापार युगातलं मंदिर आहे असं आत्ता अशोकजींनी मला सांगितलेलं आहे. तर ह्या मंदिराचं आपण ज्या मंदिरात आत्ता आपण चाललेलो आहे अशोकजी, त्या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे जरा सांगाल?
ते आपण तिथं गेल्यावर मला वाटतं सांगितलं तुम्हाला सोयीस्कर पडेल, का तर तुम्हाला ते समोर दिसेल कशाचं काय सांगतोय, कशाचं काय सांगतोय.
हो, बरोबर आहे, करेक्ट आहे, हम्म. करेक्ट आहे सर, बरोबर सांगितलं त्यांनी की तिथं गेल्यावरच आपल्याला कळेल की नक्की काय कशाचं आहे. बघूया.
परत तिथं बी वेगळं होईल तुम्हाला.
हेच हेच ते पिंपळ आहे ना? हा, खूप बरं जबरदस्त लोकेशन आहे. सूर्यास्त होत आहे आणि आम्ही आज हा व्हिडिओ शूट करतोय.
मोर बघ.
पाच सहाच्या दरम्यान वर येतात मोर.
ते आता माघारी जातील ते तिकडे वरती रस्त्यावर पण आहे.
मित्रांनो, तुम्ही जर इथं वरती या डोंगराच्या वर ही ही दरी आहे काय आहे?
हो, तरी.
इकडे समोर दरी दिसते आहे. खोल पाणी असेल तिथं दरीत.
हो, खाली
ओके, खूप खोल. किती खोल आहे ते?
ते माझ्या मते पस्तीस फूट खाली असेल.
पस्तीस फूट खाली आहे. इथं प्राणी पण भरपूर असतील.
वाघ आहेत, हरण हरणं आहेत,
इथं वाघ आहे, हरणं आहेत, मोर आहेत, ससे आहेत.
वाघ आहेत, कोल्हे आहेत, लांडगे आहेत.
अरे बापरे, कोल्हे आहेत, लांडगे आहेत. मग तुम्हाला दिसतात की नाही? तुम्ही इथे गावात राहताय हो का? कुणाला इजा नाही पोचत?
आपण जिथं आता बसलो होतो तिथं हॉल पुढे येतात, फिरतात.
हो का? अरे बापरे, आम्ही जिथं हां
ते मागाशी बाबा होते ना, त्यांनी पाच वाजता, सकाळच्या पाच वाजता तिथं त्या हॉल समोर बघितलं.
आज सकाळी काय?
हा, नाही, सकाळचं बघा आता.
हो का?
हा, ते झाडू मारतात ना.
तर हे पिंपळेश्वर मंदिरामध्ये आपण आता प्रवेश करतोय आणि आता या मंदिराची आख्यायिका आपण ऐकूया. माझ्यासोबत अशोकजी आहेत आणि अ, अ, तेच आपल्याला बऱ्याचशी ह्याबद्दल माहिती सांगतायत. जशी जमेल तशी मी तुम्हाला सांगतोय. आता आपण
गावाच्या स्वखर्चातून,
हां बोला अशोकजी.
कुठलाही सरकारी निधी नसताना फक्त गावाच्या स्वखर्चाने हे कामकाज सगळं उभारलेलं आहे गाव ग्रामस्थांनी.
हं. अच्छा, ओके.
शेजारच्या गावची वर्गणी आहेत, गावची आहेत, काही बाहेरचे आहेत, पण कुठलाही सरकारी निधी या कामासाठी वापरला गेलेला नाही.
हं. ओके ओके.
याला पर्यटन स्थळ म्हणून करायचं नाही आहे, हे धार्मिक स्थळ आहे, धार्मिकच राहिलं पाहिजे.
हां. वा वा वा
ह्या धोरणानं हे गाव त्याचा विचार करतं आहे.
वा वा.
का तर पर्यटन स्थळ आलं की त्याची प्रा प्रचिती कमी होत असते, त्यामुळं पर्यटन स्थळ हे काही करायचं नाही.
अच्छा,
त्यामुळं ग्रामस्थांनी स्वतःच्या स्वनिधीतून सगळं काही उभारलेलं आहे, कुठलाही त्याला सरकारी निधीचा वापर केलेला नाही.
वा.
हे.
मित्रांनो, खूप खूप कमी वेळेला असं आपल्याला पाहायला मिळतं की लोक म्हणतात की आमच्या या गावाला पर्यटन स्थळ केलं पाहिजे, या मंदिराला पर्यटन स्थळ केलं पाहिजे. पण आत्ता अशोकजींनी सांगितलं की आम्हाला याला पर्यटन स्थळ करायचं नाही, याला आम्हाला धार्मिक स्थळ आहे, हे धार्मिक स्थळच ठेवायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठलाही सरकारी निधी घेत नाही आणि हे सगळं स्वखर्चातून आपण या ठिकाणी हे करत असतो. तुम्ही मागे पाहिलं असेल तर इथं इथं माझ्यासमोर आता हे बोर्ड आहे, पिंपळेश्वर सांस्कृतिक भवन विरोली, याचं उद्घाटन कधी केलं आहे ही संपूर्ण माहिती इथे आहेच आहे. ही माहिती तुम्हाला जमलं तर मी त्याचा स्क्रीनशॉट करून टाकणारच आहे. पण हे एक वेगळा विषय आहे खरं तर हा, कारण जनरली गावकरी म्हणतात की आमचं पर्यटन स्थळ झालं तर इथं आवक जावक वाढेल, इथं चार लोकांना कामं मिळतील, इथे उद्योगधंदे वाढतील. पण गाव ग्रामस्थांचा वेगळाच विचार आहे. ते म्हणतात की इथे अजिबात आम्हाला पर्यटन स्थळ करायचं नाही आहे, इथे आम्हाला हे धार्मिक स्थळ आहे तर याला धार्मिकच ठेवायचं आहे, हीच यांची भावना आहे. आता पाहूया की पुढं याच्या मंदिरामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय.
तर हे पहिलंच इथं लिहिलेलं आहे. आपण आता त्या मंदिराकडे खालच्या बाजूला आपण चाललेलो आहोत. इथे खाली हे मंदिर आहे, पिंपळेश्वराचं मंदिर आहे, त्याचं दर्शन घेण्यासाठी आपण आता चाललेलो आहोत. तर बघूया की या दर्शनाचा आता आपल्याला जसं आपण पुढे जातो तसं विरोळी नावाच्या गावाचं आपण संपूर्ण माहिती घेतलेलीच आहे. तर ही आपण माहिती आपण देतच आहोत. अशोकजी पंडित माझ्यासोबत आहेत. हे आल्यानंतर हे पहिलं मंदिर मारुतीचं मंदिर आहे. जनरली असं मारुती आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्ही जर नीट बघितलं ना तर हे मारुती वेगळाच आहे. जे असं मारुतीचं मंदिर किंवा असा मारुती कधीच तुम्हाला पाहायला मिळत नाही. आणि एक वेगळं दृश्य आपण इकडे पाहतोय. हे एक छोटं मंदिर आहे. आल्यानंतर एंट्री झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण पिंपळेश्वर मंदिराला इकडे खाली उतरत चाललेलो आहोत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे जी गायमुख आहे, हे गायमुख इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. असं म्हणतात की ओके
आहे गायमुख.
येस, तर शेवटी आपण तिथे आलो आहोत गायमुखाच्या इकडे.
बारा महिने.
हे गायमुख आहे आणि इकडे अशी धारणा आहे, अशी आख्यायिका आहे की हे गायमुख हे जे पाणी आहे थेट काशीवरून इथं पाणी येत आहे. ओके, बरं, हे कुठून पाणी उगवतंय, उमलते, काय काही काही माहिती नाही. हे आपोआप येते पाणी इथे. तुम्ही बघितलं मित्रांनो, आता आपण संपूर्ण परिसर फिरलेला आहे. तुम्ही आता सुद्धा बघू शकता की चारी बाजूला डोंगर आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. आणि ह्या डोंगराच्या मधोमध हे विरोली गावाचं मंदिर आहे, पिंपळेश्वराचं मंदिर आहे. आणि आत्ता हे इथं गायमुख आहे. बाराही महिने पाणी असते इथं,
बारा महिने अखंडपणे वाहणारी गंगा आहे.
अखंडपणे वाहणारी गंगा याला म्हणतात. आणि हे पितात का पाणी?
हो हो, आता तुम्ही तीर्थ घेऊन बघा.
हे पाणी पितात? अरे बाप रे, हे पाणी पितात, हे तीर्थ आहे.
खाली ओलं होतं.
कपडे ओले.
हो, खरं तर एक खूप पवित्र स्थान आहे.
कपडे काढून तुम्ही उतरू शकता, काय अडचण कपडे ओले होते मग
आणि या पवित्र स्थानी आज आपण इकडे आलो आहोत. आमची संपूर्ण ही टीम इकडे आलेली आहे, आमची ऑर्केस्ट्रा टीम आहे संपूर्ण इकडे.
गुडघ्याच्या वर पाणी आहे.
आणि आज आपण इकडे इथं दर्शन घेतोय. हे गायमुख, जनरली गायमुख आता किती, मला वाटतं तुळजापूरमध्ये एक आहे, अजून किती ठिकाणी, त्र्यंबकेश्वरला एक आहे, भीमाशंकरला आहे आणि इथं एक, चारच गायमुख आहेत.
त्र्यंबकेश्वरला आहे, भीमाशंकरला आहे, इथं आहे, आहे ना पाच वगैरे केला तुळजापूरला आहे.
तुळजापूरचं आत्ता तुळजापूरच्या गायमुखाला आत्ता प्रा- पाणी चालू झालेलं आहे.
ते पाणी नका पिऊ,
हां, तर हे
प्यायला तिथून पाणी घ्या तुम्ही, तांब्या घ्या. ते
अखंड अखंड गंगा इकडनं वाहते आहे. इकडे कुठेही दुष्काळ असू दे, काही प्रॉब्लेम असू दे, चोवीस तास बारा महिने इथं पाणी चालू असतं. हे पाणी कुठून येतं, कसं येतं, काय येतं, कुणालाच माहिती नाही.
इतके वडाची झाडं एवढं पाणी शोषणं पाहिजे त्यांनी मुळ्यांनी, पण ते नाही, ते देवासाठी देवाला शोष.
वा, अशोकजी विशेष सांगतात की इथे बघितलं तर जुनी जुनी झाडं आहेत, अगदी शंभर वर्षापूर्वींची झाडं इथे आहेत. अं, वडाची झाडं आहेत, पिंपळाची झाडं आहेत. पण या वडाच्या झाडांनी, या पिंपळाच्या झाडांनी हे पाणी शोषण केलं पाहिजे होतं, पण ते शोषण करत नाहीये. ते फक्त आणि फक्त इथं पाणी पवायला मिळते आपल्याला. तर आपण बघूया हे झाल्यानंतर इकडे मंदिर आहे. अशोकजी या.
तुम्ही हातपाय धुवून घेतले.
हां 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 हातपाय धुवून घेऊन नंतरच मंदिरात जायचं आहे. मी थोडं स्टॉप करतो, हातपाय धुतो आणि मग मंदिराचे आपण दर्शन घेऊया. ओके,
चालेल, नेलं त्यांना पाणी.
हो, घे घे.
हा,
बाटलीने होऊ शकतं ना. अशी आख्यायिका आहे इथं. बऱ्याचशा आमच्या मित्रांनी इथं पाणी भरून घेतलेलं आहे घरी, पाणी घरी घेण्यासाठी. तर इथं तोंड हातपाय धुतल्याशिवाय मंदिरामध्ये आपण दर्शन घेत नाही. तर हे सगळे तोंड हातपाय धुत आहेत, सगळे पवित्र होतात पुन्हा एकदा, आणि आपण आता दर्शनाला जाणार आहोत.
उभं उभं राहून नाही व्हायचं.
शिवशंकर शंभू शिवशंकर, हर हर महादेव.
अच्छा,
हा, ते ते बसून बसून व्हा, मांडी घालून बसा पाहिजे.
शिवशंकर, थांबा, इकडे बसते.
मांडी घालून बसा आणि मग दोन्ही हाताने असं थोडंसं एक हात हे करा. कुठलाही हे करताना मंत्र बोला, तुम्हाला जो बोलायचा, ओम नमः शिवाय बोला किंवा काही बोला.
एकच सर्वश्रेष्ठ मंत्र आहे, ओम नमः शिवाय.
ओम शिवाय शिवाय ओम नमः शिवाय शंकर शिवशंकर. उरलेलं पाणी टाकता येईल त्याच्यामध्ये.
हं?
उरलेलं टाक टाकता येईल त्याच्यामध्ये.
नाही ना.
आप बचा के भी ले जा सकते हैं, ऐसा कुछ नहीं है. हाँ, वो लेंगे, वो लेंगे ना वापस.
कोणतं देवाचं पिण्यासाठी तुम्ही घरात तुम्ही असेल त्यांना तीर्थ म्हणून द्या.
तर हे समोर झाड आहे मित्रांनो. आता आपण मंदिराच्या एक्झॅक्टली समोर हे आता सुकलेलं झाड आहे, बरोबर?
सुकलेलं नाही, त्याचं पानगळ झालेली.
हां, त्याची पानगळ झालेली आहे. आणि ह्या झाडाची आख्यायिका आता आपण ऐकणार आहोत. आता पिंपळ मी समोर दाखवले, त्याला म्हणतात सुवर्ण पिंपळ. तर ह्या पिंपळाची काय महत्त्व आहे ते सांगा दादा.
तिथं बसलेले जे महाराज आहेत ते पिंपळाद ऋषी आहेत.
हां, अच्छा
त्यांच्या पायाच्या पुण्यानंच हे सगळं काही उपस्थित झालेलं आहे.
अच्छा
ते इथनं काशीला जात असताना इथं गुहेत बस थांबायचे, मुक्काम व्हायचा त्यांचा.
अच्छा.
त्या गुहेत थांबल्यानंतर त्यांना ते गावकरी इथले दोन गोष्टी देत होते खायला, पाणी वगैरे.
हम्म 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 हम्म.
तर त्यांच्यातून दोन कीर्तनाची नामं ऐकली जायची. तर ते
दोन मिनिटं असं दे.
काही काळानंतर त्यांच्या वृद्धापन वयानंतर थोडंसं यायला एक दिवस उशीर झाला असेल, तर त्यावेळेस त्यांना तिथं पाणी वगैरे काय, आता जसं आपण म्हणतो संक्रांत चौदा तारखेला येते, शिवरात्र कोणत्या महिन्यात येते, श्रावण महिना कधी येतो, हे जसं आपल्याला कळतं तसं महाराज येण्याची वेळ होती.
हम्म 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 हम्म
ते वेळेला माणसं आले, पण महाराज त्यावेळेस तिथं नव्हते.
हम्म
त्यानंतर त्यांनी ते घागर पाण्याची ते भाकर तिथं ठेवली.
हम्म.
पण आता खड्या आहेत इथं, पक्षी आहेत, त्यांनी ते फोडून तोडून टाकलं, पाणी बी लवंडून दिलं.
अच्छा
त्यांच्याजवळ काशीची गंगा होती.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी आल्यानंतर तर त्यांना ती काशीची गंगा पाणी प्यायचं, कारण ते देवासाठी आणलं होतं, ते प्यायचं नव्हतं.
हां हां. हम्म हम्म
त्यांचा प्राण इथं जायला लागला. ते ग्रतप्राण होत असताना काशी विश्वेश्वरांनी म्हणजे पिंप महादेवांनी ही काशीची गंगा इथं अवगत केलेली.
हम्म हम्म हम्म.
त्यांना पाणी पिण्यासाठी.
हम्म.
आणि मग त्यांना ते काशीची गंगा पाजून त्यांचा इथं देह सोडला त्यांनी.
हम्म.
पण त्यावेळेस त्यांना पूर्ण महादेव, गणपती, पार्वती आणि कार्तिकी पूर्ण सहकुटुंबांनी दर्शन देऊन त्यावेळेस त्यांनी विचारलं की मी तुझी सेवा पिंपळवंडी गावामध्ये करतो, जुन्नर तालुक्यात आळेफाट्याजवळ, मी तुझी सेवा तिथं करतो, काशीचं पाणी तुला तिथं घालतो, मग तू मला तिथं का दर्शन दिलं नाही, तू इथंच का दर्शन दिलं?
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस महादेवाने त्यांना सांगितलं, ही ज्ञानभूमी, ती तुझी कर्मभूमी, इथं दर्शन दिलं म्हणजे ज्ञानभूमी.
हम्म. हम्म.
मग त्या दिवसापासून त्यांचा प्राण इथं गेला, त्यांना तिथं जागा दिली.
हम्म.
ते तिथं जे मुखवटा दिसतो ना, तो तो त्या पिंपळाद ऋषींचा आहे. तो पिंपळ आहे तो सुवर्ण पिंपळ झाला, म्हणजे पूर्ण सोन्याचा पिंपळ झाला.
हम्म.
त्याच्या खाली ते वसले बसले.
अच्छा.
तर ते
त्या सोन्याच्या पिंपळाबद्दल एक आख्यायिका आहे. ती आख्यायिका आता मी सुवर्ण पिंपळच्या आहे तिथं, तिथंच आपण जाऊन तिथं आख्यायिका ऐकूया. तर आता तुम्ही ऋषींबद्दल, ऋषींचं नाव काय होतं?
पिपलाद ऋषी.
पिपलाद ऋषी त्यांचं नाव होतं. त्यांचा तिकडं तो एक त्यांची मूर्ती पण आहे. त्याच्याबद्दलची आता अशोकजींनी आपल्याला माहिती सांगितलेलीच आहे. पण हे पिंपळ जेव्हा सोन्याचं पिंपळ झालं होतं त्यावेळेस एक आख्यायिका, एक घटना घडलेली आहे. ती घटना मी पिंपळाच्या इथं जाऊनच तुम्हाला सांगणार आहे. चला आपण तिकडे जाऊया.
नाही, ती त्यावेळेस झालेली घटना.
बॉटल काय माहिती बॅग सायकल बॉटल नाही माझ्या तिकडे, मायनस केलं बॉटल.
भरलेली नाही. माऊली चला की सगळ्यांसाठी.
इथं नंदी आहे ह्या झाडाखाली, ह्याला पिंपळेश्वर असं म्हणतात. हे पिंपळाचं झाड आहे, प्राचीन काळातलं हे झाड आहे. आणि इथं एक हा मंदिर आहे, शेजारी नंदी आहे. आणि हे फक्त इथं त्यांचं शिर आहे, म्हणजे फक्त मुंडकं आहे. काय ह्याची आख्यायिका आहे की इथं फक्त मुंडकंच काय आहे? हे ऋषीमुनींचं मुंडकं आहे. काय ह्याच्याबद्दल सांगाल दादा?
हे पिपलाद ऋषीचं शिर आहे.
हम्म.
ज्यावेळी त्यांचा देह गेला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का ही ज्ञानभूमी, देवाने मला इथं दर्शन दिलं, इथं गंगाचं पाणी पाजलं, मी जिथं त्याची सेवा करतो त्या पिंपळवंडी गावामध्ये तिथं दर्शन नाही दिलं, मग इथंच का दिलं?
हम्म.
तर मग ही ज्ञानभूमी. तर ही ज्ञानभूमीमध्ये दर्शन दिल्यामुळे त्यांनी सांगितलं की मी ज्यावेळेस त्यांचं गतप्राण झाला त्यावेळेस त्यांनी त्यांच्या शिर इथं इथं ठेवलं, धड तिथं आहे, म्हणजे ती कर्मभूमी, इथून वरती आपलं ज्ञान आहे, ही ज्ञानभूमी म्हणून ज्ञानाचा सागर इथं आहे.
हम्म. अच्छा, म्हणून या पिंपळेश्वराला ज्ञानभूमी असं म्हणतात.
हो, आणि कर्मभूमी तिथं असल्यामुळं त्यांचं कर्म पिंपळवंडी गाव, जुन्नर तालुका, आळेफाट्याजवळ.
वा. ती कर्मभूमी कुठे आहे? पिंप आळे फाट्याजवळ. तर आपण याची आख्यायिका ऐकली, तर पुढची स्टोरी आपण ऐकूया. चला.
त्यानंतर
म्हणून आत्ता आपण पाहिलं असेल की आत्ता आपण सोन्याच्या पिंपळाची कथा ऐकलेली आहे, पिंपळेश्वराची कथा ऐकलेली आहे. परंतु आत्ता हे जे सोन्याचं पिंपळ आहे ह्याची मूळ कथा काय आहे, तर इथले जे पुजारी आहेत अशोकजी, ते आपल्याला ही कथा सांगणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं माझ्या मागे हे अशोकजी आहेत आणि इथं ह्या तीन शिळा आहेत, सात शिळा आहेत.
सात शिळा आहे, सात.
तर ह्या शिळ्यांचं काय महत्त्व आहे हे आता अशोकजी सांगतात. सांगा सर.
हे चोर चोरी करायला त्या पिंपळाची सुवर्ण पिंपळ असल्यामुळे तिथं चोरी करायला गेले होते.
अच्छा, जी पिंपळाची कथा तर तुम्ही ऐकली, ते म्हणजे सुवर्ण पिंपळ होतं, ते सोन्याचे पान म्हणजे सोन्याचं पिंपळ होतं, ते ते चोरी करण्यासाठी हे चोर आले होते.
त्या हो, त्याला सोने त्याला पाय लावला जात नाही पिंपळाला. आजही कुठं पाय लावला जात नाही पिंपळाला. अं, एक मर्यादा असती. गुरव जो असतो तो पूजा करून किंवा ब्राह्मण असतो ती पूजा करून त्या पिंपळ तोडला जातो. तसं पिंपळाला आजही कुठं तुटलं जात नाही किंवा तोडलं जात नाही. तर ते चोर ती चोरी करीत असताना त्यांच्या देवानी शिळा करून टाकल्यात.
अच्छा,
या शिळा खाली होत्या. तर आता आम्ही ते काम केलं त्यांना.
हं,
आता इथं आम्ही ओटा बनवणार आहे. त्यांना पण अं, देवरूपच आहे. शेवटी देवांच्या हातून त्यांचं काहीतरी झालं म्हणजे देवरूपच आहे ते.
अच्छा,
मग त्यांची पण व्यवस्था तिथं वरती करणार आहे आम्ही.
ओके.
ते आता कामामुळे थोडे बाजूला टाकलेत. त्यावेळेस तिथं ओटा करून.
अच्छा, ही सुवर्ण पिंपळाची कथा आहे. परंतु एक गोष्ट मला नक्की नमूद करायला आवडेल या ठिकाणी, कारण ज्याप्रमाणे शनी शिंगणापूरला तिकडे कुठल्याही घराला दरवाजे नाहीत, तसंच याही गावामध्ये इथं कुणीही चोरी करत नाही, कसलीच चोरी होत नाही, हे आता अशोकजींनी सांगितलेलं आहे.
इथला काही वस्तू कुणीही घरी वापरायला नेणार नाही. जो कोणी नेतो तो परत दुसऱ्या दिवशी त्याच्या डबल वस्तू आणून देतो. इतकं त्याचं पावित्र्य आहे. एका बाबांनी तिथली देवळातली घंटी नेली होती का तर बैलाला चांगली वाटली म्हणून नेली होती.
हं.
त्याच्या डबल घंटी त्याने आणून लावली तरी पण तो आऊत बैल गळा घातला आवताला किंवा गाडीला जुंपल्यानंतर लगेच पुढं दर्शन देत होता.
वा
त्याला आठ दिवस दर कामच करून दिलं नाही बैलांना. शेवटी ज्या म, वयस्कर आजोबांनी सांगितलं त्याने मग ती घंटी काढली, ती आणून इथं बांधली, पूजा केली, अभिषेक घातला. त्या दिवसापासून ते बाबा येतात ते तर आज दररोज माझ्याबरोबर पूजेला पाच वाजता आंघोळीला येतात ते.
वा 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 खरोखर
शंभर वर्षाच्या वयाचे बाबा आहेत. आता या एकवीस मेला त्यांची शंभरी पूर्ण होणार आहे.
वा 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 वा.
इथं कार्यक्रम आहे मोठा.
बरं, मला एक सांगा की इथं काहीतरी जयघोष वाक्य असेलच ना इथं पिंपळेश्वराचं, हर हर महादेव.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय आणि हर हर महादेव.
तर ओम नम शिवाय हर हर महादेव. तर माझी ही संपूर्ण कलाकार मंडळी आहे, तर आम्ही हा जयघोष इथे करणार आहोत, सगळे मिळून करणार आहोत. कारण आजचा आमचा जो या गावामध्ये कार्यक्रम आहे तो असाच हर हर महादेव असाच यशस्वी हो याच खात्रीने मी आमच्या माझ्या सगळ्या मित्रांना सांगणार आहे की एकदा बोलूया आपण, एकदा या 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 तुम्ही घोषणा द्या, तुम्ही बोला, आम्ही मागे म्हणूया.
पिंपळेश्वर महाराज की जय.
जय महादेव महादेव.
हर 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 हर.
तर मित्रांनो, आपण पिंपळेश्वरची आता का कथा ऐकलेली आहे, पुढे बघूया. Thank you, thank you much.